शेतकरी मित्रांनो, पुन्हा एकदा आपलं सहर्ष स्वागत आपल्या Mr. Akshay Todkar YouTube चॅनलवर. तर मित्रांनो, बघू शकतोय आज दिनांक आठ जुलै दोन हजार पंचवीस रोजी श्री गणेश शिंगारे हे सामाजिक कार्यकर्ते आहेत. सुमन महिला अर्बनचे सी ई ओ, मुक्काम पोस्ट वाडेगाव, तालुका सांगोला, जिल्हा सोलापूर असंही असे हे व्यक्ती आहेत, शेतकरी आहेत, सामाजिक कार्यकर्तेसुद्धा आहेत, एका क्रेडिट सोसायटीचे सी ई ओसुद्धा आहेत. तर असे हे उद्योजक म्हणायला काय हरकत नाही आणि प्रगतशील शेतकरीसुद्धा. तर असे शिंग शिंगारे साहेब जे आहेत त्यांनी आपल्याकडे एक आठ दिवसापूर्वी बुकिंग केलं होतं आणि येण्याचं त्यांचं नियोजन होतं, पण काही कारणास्तव येणं शक्य झालं नाही. त्यामुळं त्यांनी आता फायनली रोपं आपल्याला पाठवून द्यायला सांगितलेले आहेत. नर्सरी न बघता किंवा न इथं नर्सरीवर येता त्यांनी रोपांचं बुकिंग केलेलं आहे, पेमेंट सर्व भरलेलं आहे आणि त्यानंतर आता आपण गाडी ही नियोजन पाठवण्याचं नियोजन केलेलं आहे. तर मित्रांनो, बघू शकतो ही तैवान पिंक पेरूची त्यांची दीडशे झाडं आहेत आणि त्यांचा जो नारळ आहे बुटका green dwarf, Malaysian green dwarf, त्याची शंभर सव्वाशे झाडं आहेत आणि इतर किरकोळ त्यांची पाच पन्नास झाडं, असं पूर्ण दोन टनाची गाडीच त्यांनी लोड केलेली आहे आणि ते भरण्याचं नियोजन चालू आहे. बघू शकतो आपल्या नर्सरीमध्ये डेली अशा वीस पंचवीस गाड्या वीस पंचवीस गाड्या भरत असतात. आता आपली जी गाडी आहे ती दोन टनाची चालू आहे. आता इकडे एक जी गाडी आहे ती पाच टनाची भरायची चालू आहे. तर मित्रांनो, असं एक टनापासून ते तीस टनापर्यंत गाड्या डेली लोडिंग होत असतात आणि सर्व प्रकारचे आपल्याकडे झाडं आहेत. आता नर्सरी व्ह्यू आपण थोडासा बघू शकतोय, कस्टमरची गर्दी किंवा गाड्या भरण्याचं जे काही नियोजन आहे ते. आता इथं आपले झाडग्यांना सेल्समन आहेत, त्यांच्या अंडर ही गाडी भरायची चालू आहे. रवी भोपळे आपले रेग्युलर ड्रायव्हर आहेत, त्यांची गाडी आपण कॅरी भरायला घेतलेली आहे. तर मित्रांनो, आपल्याकडं आपली जी नर्सरी आहे ती पस्तीस एकरामध्ये आहे, चाळीस वर्ष जुनी आहे. सर्व प्रकारची फळझाडं, फुलझाडं, शोची, जंगली, आयुर्वेदिक, मसाल्याचे ते ते इत्यादी सर्व प्रकारची पंधराशे अधिक व्हरायटीची झाडं मिळतात. आता दीडशे पेरू झालेला आहे. आपण ह्या साहेबांचा लॉंग व्हिडिओसुद्धा बघणार आहे, तो सुद्धा तुम्ही नक्की पहा. त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, इतरांबरोबर शेअर करा. भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद. आपला दिवस शुभ असो.